आणि मंडळी, इतिहासामध्ये प्रथमच नेवासा येथून पंढरपूरकडे प्रस्थान केलेल्या ग्रंथराज श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी नगर तालुक्यामध्ये आता दाखल झाली आहे. या पवित्र सोहळ्यामध्ये 40 दिंड्या आणि सुमारे 20,000 वारकरी सहभागी झालेले आहेत. आणि ऐतिहासिक वारीचं विशेष महत्त्व असं की ज्या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा अद्वितीय ग्रंथराज लिहिला आणि वाचला, त्या पवित्र नेवासा भूमीमधून ही पालखी प्रथमच पंढरपूरच्या दिशेनं निघालेली आहे. आळंदीनंतरचे महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून नेवासा ओळखलं जातं आणि त्यामुळे या वारीला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनामधून विशेष महत्त्व सुद्धा प्राप्त झालं आहे. 2 किलोमीटरहून अधिक लांब असलेल्या दिंडीच्या रांगांमधून टाळ, मृदुंग, वीणा आणि भक्तिरसात अगदी न्हावून निघालेल्या अभंगांनी वातावरण अगदी भारून गेल्यासारखं वाटतंय. वारी केवळ एक धार्मिक परंपरा नाहीये, ती भक्ती, समर्पण आणि संस्कृतीचा संगम सुद्धा आहे मंडळी. अशा प्रकारे प्रथमच नेवासातून निघालेली ही पालखी पंढरपूरकडे पावन यात्रेसाठी मार्गस्थ झालेली असून संपूर्ण मार्गावर भक्तजनांची अपार श्रद्धा आणि प्रेम सुद्धा अनुभवायला मिळत आहे. माहिती देत आहेत Umer Sayyed.
नेवासा येथून पहिल्यांदा श्री ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. सध्या हा पालखी सोहळा नगर शहरात दाखल होत आहे. हा पालखी सोहळा पांढरी पूल या ठिकाणी आहे. या पालखी सोहळ्यामध्ये 40हून अधिक जे दिंड्या सहभागी झालेल्या आहेत, त्याचप्रमाणे 20,000हून अधिक जे वारकरी आहे ते या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर ज्ञानेश्वर माऊलींचा हा जो पालखी सोहळा आहे तो पहिल्यांदाच नेवाशावरून पंढरपूरकडे प्रस्थान होतो आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या नेवाशामध्ये करवेरेश्वरांच्या देवस्थानात बसून जी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला होता, ज्या देवळात बसून ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचला होता, त्या देवळात बसून ज्या खांबाला ज्ञानेश्वर टेकले होते तो पैस खांब आज देखील त्याच नेवासा येथील कैरवेश्वरांच्या देवळात आहे. त्याला पैसखांब म्हणून संबोधले जाते आणि त्याच ठिकाणाहून 20,000हून अधिक जे वारकरी आहे ते या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या
आणि अहिल्यानगरमधून ड्रोनद्वारे टिपलेली ही वारकऱ्यांची आणि पालखीची दृश्य आपण पाहत होतो.